नमस्कार मित्रांनो, मोहिनी एकादशीला लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या गोष्टी करा दान. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात वर्षातून चोवीस एकादशींचे व्रत असतात. एकादशीचे व्रत महिन्यातून दोनदा केले जाते. असे मानले जाते की एकादशी तिथीला जगाचे रक्षण करता भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची विशेष पूजा केली जाते. त्याचवेळी वैशाख महिना माघ आणि कार्तिक महिन्यांइतकाच पवित्र मानला जातो. अशा स्थितीत वैशाख महिन्यातील एकादशीला विशेष महत्त्व आहे. काही दिवसातच म्हणजेच आठ मे रोजी मोहिनी एकादशी येणार आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मींची पूजा विशेष फलदायी असते. उज्जैनच्या आचार्य यांच्या मते जर या दिवशी राशीनुसार उपाय केले तर लक्ष्मीनारायणांचा आशीर्वाद हा कायम राहील. मेष राशी. मोहिनी एकादशीच्या दिवशी या राशीच्या लोकांनी भगवान विष्णूंना लाल फुले अर्पण करावीत. वृषभ राशी. मोहिनी एकादशीच्या दिवशी या राशीत जन्मलेल्या लोकांनी भगवान विष्णूंना पांढऱ्या वस्तू अर्पण कराव्यात. यामुळे आनंद आणि समृद्धी येईल. मिथुन राशी. मोहिनी एकादशीच्या दिवशी या राशीच्या लोकांनी भगवान विष्णूंना हिरव्या रंगाचे कपडे अर्पण केले असता त्यांना प्रत्येक क्षेत्रात जय मिळेल. कर्क राशी. मोहिनी एकादशीच्या दिवशी या राशीत जन्मलेल्या लोकांनी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला खीर अर्पण करावी. सिंह राशी. मोहिनी एकादशीच्या दिवशी या राशीच्या लोकांनी भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाचे कपडे अर्पण करावेत आणि ते स्वतःही परिधान करावेत. कन्या राशी. मोहिनी एकादशीच्या दिवशी या राशीच्या लोकांनी देवाला पांढरी मिठाई आणि केशर अर्पण करावे. यामुळे आर्थिक समस्या दूर होतील. तूळ राशी. मोहिनी एकादशीच्या दिवशी या राशीच्या लोकांनी पांढऱ्या वस्तूंचे दान करावे. यामुळे वैवाहिक जीवनात प्रेम वाढेल. वृश्चिक राशी. या राशीच्या लोकांनी मोहिनी एकादशीच्या दिवशी गुळाचे दान करावे. यामुळे नोकरी आणि व्यवसायात यश मिळेल. धनुराशी. मोहिनी एकादशीच्या दिवशी या राशीत जन्मलेल्या लोकांनी देवाला पिवळे कपडे आणि पिवळे चंदन अर्पण करावे. तसेच पिवळी फळे दान करावीत. मकर राशी. मोहिनी एकादशीच्या दिवशी या राशीच्या लोकांनी भगवान विष्णूंना दही आणि वेलची अर्पण करावी. कुंभ राशी. मोहिनी एकादशीच्या दिवशी या राशीच्या लोकांनी पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. मग लक्ष्मी नारायणाचे आशीर्वाद वर्षभर तुमच्यासोबत राहतील. मीन राशी. मोहिनी एकादशीच्या दिवशी या राशीच्या लोकांनी गरिबांची सेवा करावी आणि मिठाई अर्पण करावी. आपल्या सर्वांवरती लक्ष्मीनारायणांची स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.